काही स्थळं फक्त पाहण्यासाठी नसतात, ती अनुभवण्यासाठी असतात. हा रस्ता आपल्याला अशा ठिकाणी आणतो जिथे श्रद्धा, निसर्ग आणि शांतता एकत्र येतात. ग्रामीण परिसर, मोकळेपणा आणि वेळ जणू हळू चाललेली. हा प्रवास घाईचा नाही, तो मन स्थिर करण्याचा आहे. हे पवित्र स्थान खानापूर, कुसूर आणि सिद्धापूर या गावांच्या परिसरात भीमा नदीच्या पात्रात वसलेला आहे. इथे श्रद्धा भूगोलापेक्षा मोठी आहे. येथील गणपती कोणीतरी घडवलेला नाही, तो स्वयंभू मातृलिंग गणपती आहे. लिंग स्वरूपातील हा गणपती आईच्या मायेचे प्रतीक मानला जातो. स्थानिक परंपरेनुसार यालाच मातोळी गणपती असे म्हटले जातात. मातृलिंग गणपती बालगणेश स्वरूपात श्रद्धेचा केंद्रबिंदू मानला जातो. विशेषतः मूल होण्यासाठी नवस करणाऱ्या भक्तांची संख्या येथे मोठी आहे. हा गणपती नवसाला पावणारा असा भक्तांचा दृढ विश्वास आहे. दरवर्षी संक्रांतच्या दुसऱ्या दिवशी येथे यात्रा भरते. ही यात्रा स्थानिक परंपरेनुसार किंक्रांत म्हणून ओळखली जाते. या दिवशी परिसरात श्रद्धेचे अद्वितीय वातावरण अनुभवायला मिळते. एक विशेष धार्मिक परंपरा अशी सांगितली जाते की सांगली संस्थानाचे चिंतामणी गणपती येथून किंक्रांतच्या दिवशी पहाटे मातृलिंग गणपतीच्या पूजेसाठी नैवेद्य येतो. ही परंपरा या स्थानाचं ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अधोरेखित करते. स्थानिक आख्यायिकेनुसार वडापूर प्रभुलिंग देवस्थान आणि मातृलिंग गणपती या दोन स्थळांच्या दरम्यान करोडो लिंगांची स्थापना झाली आहे असं मानलं जातं. ही आख्यायिका या परिसराच्या प्राचीन धार्मिक परंपरेचा संकेत देते. मातृलिंग गणपती हे केवळ एक देवस्थान नाही, ती आहे नवस, मातृत्व, श्रद्धा आणि परंपरेची जिवंत साखळी. भीमा नदीच्या प्रवाहासारखी ही श्रद्धा आजही अखंड वाहते.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.